बातमी नागपूरहून. नागपूरमध्ये मनपा प्रशासनानं मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेतलेला आहे. मनपाच्या पावसाळ्यापूर्व कामांचा आढावा घेतला गेलेला आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आढावा घेतलेला आहे आणि प्रशासनाला सूचना केल्या आहेत. नागपूर मनपाच्या पावसाळ्यापूर्व कामांचा आढावा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे आणि सोबतच काही प्रशासनाला सूचना आणि निर्देश देखील त्यांनी दिलेले आहेत. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आढावा बैठक घेतली आहे आणि प्रशासनाला निर्देश देखील दिलेले आहेत. सविस्तर.
नक्कीच पावसाळ्यापूर्वी आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात आढावा घेण्यात बैठक घेण्यात आली. पुढील आठवड्यात जर बघितलं असेल तर मनपा आयुक्तांची आमदार व माजी आमदार नगरसेवकांसोबत झोन या बैठक घेऊन तयार करण्यात आला होता अहवाल. त्यासोबतच त्यांना त्या संदर्भात निर्देश सुद्धा देण्यात आले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मनपाद्वारे शहरात सुरू असलेले कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले होते. या अगोदर सुद्धा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मनपावर प्रश्नचिन्ह उपस्थित उपस्थित केले होते, त्याच्या कामावर प्रश्न उपस्थित केले होते. त्यासोबतच जर बघितलं असेल तर या कामामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देश सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहे. आणि या बैठकीत जे काही जे काही अहवाल आहे तो अहवाल लवकरात लवकर सादर करून त्यावर लवकरात लवकर काम करण्याचे निर्देश सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.